नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक 13/10/17च्या ठळक घडामोडी. अग्रवाल नगर परिसर दारूबंदी कृती समितीतर्फे दारू दुकानास दिलेली परवानगी रद्द होऊन दारू दुकाने कायम बंद होण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी सो यांना दिले निवेदन. हिंदू जनजागृती समितीतर्फे आज दिनांक 13/10/17 रोजी देवता व राष्ट्रपुरुषांची चित्र असलेले तसेच चीनी फाटके विक्री करणाऱ्यावर कारवाई करावी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. मुस्लिम युथ फाउंडेशनतर्फे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना खडीपट्टी 100 फुटी रोडवर राहणारे गरीब मुस्लिम लोकांना अतिक्रमण काढून पूर्वी तात्पुरते मुस्लिम बहुल क्षेत्रामध्ये घरे देण्यासाठी दिले निवेदन. बातमी नंबर 1. अग्रवाल परिसरात दारू दुकानास दिलेली परवानगी ही रद्द व्हावी यासाठी आज दिनांक 13/10/17 रोजी दुपारी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी अग्रवाल नगर परिसर दारूबंदी कृती समितीतर्फे निवेदन देण्यात आले. केडी मिस्त्री कॉम्प्लेक्स या ठिकाणी पूनम वाईन शॉप व सत्यम वाईन शॉप हे दारू विक्रीचे दुकान आहे. सदर परिसर हा अग्रवाल नगर म्हणून ओळखला जातो. तसेच समोरचं व बाजूला इंग्लिश मीडियम स्कूल आहेत आणि अग्रसेन महाराजांचा पुतळा सुद्धा आहे. संत कबीर चौक, वाग्देवता मंदिर व मुस्लिम बांधवांचे धार्मिक स्थळ आहे. तसेच हा प्रभाग जातीय दंगलीसाठी संवेदनशील आहे. 2008 साली जातीय दंगल होऊन मोठ्या प्रमाणात आर्थिक व जीवितहानी झाली आहे. असे असताना ही दुकाने या भागात सुरू करण्याचे परवाने दिलेच कसे काय, याची लायसन्स ताबडतोब रद्द करावे यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. मुकुंद कोळवले, महेशभाऊ नेरकर, सौ प्रतिभाताई चौधरी, जितेंद्र जगताप, राजेश फकरी, रमाकांत वाघ, जितेश कोळवले, महेंद्र अग्रवाल, मीनाताई अग्रवाल, भावना पटवारी, राकेश अग्रवाल व अनेक कार्यकर्ते.
सर, दारूबंदी कृती समिती यांच्याकडून मी महेश नेरकर, मुकुंददादा कोळवले आणि जितूभाऊ जगताप नगरसेवक यांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की अग्रवाल नगर परिसरात जे बेकायदेशीर दारूचे दुकाने आहेत, ज्यांना बेकायदेशीरपणे लायसन्स दिलेले आहेत, ते रद्द करण्यात यावे व त्या ठिकाणी ते दारू दुकाने बंद करण्यात यावे.
माजी नगरसेवक.
संबंधित परिसर हा शालेय परिसर आहे. त्या ठिकाणी 2008 साली जातीय दंगल पण झालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या दारूबंदीच्या GR प्रमाणे की ज्या ठिकाणी जातीय दंगल झाली असेल त्या ठिकाणी दारूचं लायसन्स देता येत नाही. ज्या ठिकाणी शाळेचा प्रिमायसेस असेल त्या ठिकाणी दारूचं लायसन्स देता येत नाही. त्या ठिकाणी दोन दोन शाळा आहेत आणि हरिजन वस्ती जर असेल तर त्या ठिकाणी पण दारूचं लायसन्स देता येत नाही. एवढे सर्व नियमावली असताना, कायदा असताना माननीय जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीने दारूचे परवाने धुळे जिल्ह्यात वाटले गेले आणि विशेषतः त्या 80 फुटी रस्त्यावरती दारू दुकानांचे परवाने दिले गेले. ते कसे दिले गेले, का दिले गेले, त्याच्यामध्ये काही अर्थकारण झालेलं आहे का, याची चौकशी करावी आणि ते दिलेले लायसन्स रद्द करण्यात यावे या म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये राज्य उत्पादन शुल्क यांचे जे काही अधीक्षक असतील हे मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये भ्रष्टाचार करतात असे आरोप त्यांच्यावरती याच्या अगोदर पण झालेले आहेत आणि आजही ते करतात असं सर्वसामान्यांचं मत आहे. आम्हालाही ते पुराव्यानिशी मिळालेलं आहे म्हणून आम्ही त्याच्यामध्ये दिलेलं आहे की निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि अशी बेकायदेशीर दारू दुकाने धुळे जिल्ह्यातून कायमस्वरूपीरित्या बंद करण्यात आले पाहिजे.
नंबर 2. हिंदू जनजागृती समितीतर्फे देवदेवता व राष्ट्रपुरुषांचे चित्र असलेले तसेच चीनी फाटके विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. दिवाळीची सण असल्याने बाजारात श्री लक्ष्मी, श्रीकृष्ण, श्री विष्णू आदी देवदेवतांची तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक आदी राष्ट्रपुरुषांची चित्रे फटाक्यांवर सर्रास छापलेली आढळतात. असे फटाके दिवाळीच्या काळात सर्वत्र फोडले जातात. हे फटाके फोडल्यावर त्यांच्यावरील देवता व राष्ट्रपुरुष यांचा चित्रांचा चिंधड्या त्या रस्त्यावर, गटारीत, घाण जागेत पडतात आणि देवदेवतांचा मोठा अपमान होतो व विटंबना सुद्धा होतो. भादवीनुसार धार्मिक भावना दुखावणे हा मोठा अपराध आहे. तरी अशा फटाक्यांची विक्रीवर बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी पंकज बागुल, मनोज घोडके, विलास राजपूत, डॉक्टर योगेश पाटील व अनेक हिंदू जनजागृतीचे कार्यकर्ते हे निवेदन देताना उपस्थित होते.
देवी देवतांचे चित्र असलेले फटाके फोडू नये या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आलं. या निवेदनात आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक वर्षी 2005 पासून हिंदू जनजागृती समिती वैध मार्गाने देवी देवतांचे चित्र असलेले फटाके फोडू नये या संदर्भात प्रबोधन करत आहेत, निवेदनं देत आहेत. पण फक्त कागदोपत्री करून सरकार काही त्याच्यावर कारवाई करत नाही. मागच्या वर्षीसुद्धा समितीने 2 दुकानांमध्ये देवी देवतांचे चित्र असलेले फटाके दाखवून दिले, तरीही त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. आमची अशी मागणी आहे की यावर्षी तरी आपल्या देवी देव चित्र असलेले फटाके कुठे बाजारात विक्री असतील तर त्याच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी आणि फटाके फोडल्यानंतर आपल्या देवी देवतांचे चित्र चिंधड्या होतात, गटारीत पडतात, चिखलात होतात, ते आपल्या कोट्यावधी देवतांचा अपमान आहे, तर हे कुठेतरी थांबवलं जावे. आणि दुसरा भाग होता चीनी बनावटी असलेले फटाके आज बाजारात मोठ्या प्रमाणात विक्रीला आलेले आहेत. ते स्वस्त जरी असले पण त्याच्यामध्ये हानिकारक असे रसायन आहेत, फ्लोराईड आहेत, त्याच्यामुळे आज आपल्या सरकारने त्याच्यावर बंदी आणलेली आहे, तरीसुद्धा या चीनी बनावटीचे फटाके मोठ्या प्रमाणात विक्री करत आहेत, तर त्याच्यावर सुद्धा बंदी आणण्यात यावी, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. या संदर्भातलं निवेदन आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आलं आहे.
बातमी नंबर 3. खडीपट्टी 100 फुटी रोडवर राहणारे गरीब मुस्लिम लोकांचे अतिक्रमण काढण्या अगोदर तात्पुरते मुस्लिम बहुल क्षेत्रामध्ये देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. आम्ही मुस्लिम धुळे शहरातील खडीपट्टी 100 फुटी रोडवर राहणारे गरीब वस्तीतील सर्व लोक विनंती करतो की 100 फुटी रोडचे काम चालू आहे. आमची आर्थिक स्थिती मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. या गरीब मुस्लिम वस्तीमध्ये सर्वात जास्त घाण व कचरा या ठिकाणी आहे. आम्हाला मोहाडीमध्ये म्हाडाची घरे दिली होती. 2008च्या दंगलीमध्ये त्या ठिकाणाहून आम्हाला हकलण्यात आले. त्यामुळे आमच्या समाजाला मुस्लिम बहुसंख्य वस्तीकडे तात्पुरते घर द्यावी हीच आमची मागणी आहे. कमिटीच्या रिपोर्टप्रमाणे आमची आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक, व्यावसायिक इत्यादी दलित समाजापेक्षा जास्त खराब आहे. निवेदन देताना अंजर पठाण अध्यक्ष, अजर काजी, जावेद पठाण, मुनाफ शेख, गफ्फारभाई, वसीम खान, दाऊद खान, जुबेर, युसुफ खान असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
गरिबांना, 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 गरिबांना। जय हिंद। मैं अंजर पठान, अध्यक्ष मुस्लिम यूथ फाउंडेशंस। हम लोग यहाँ पर खड़ी पट्टी 100 फुटी रोड के रहवासी आए। हमारे वार्ड में 100 फुटी रोड का काम चालू है, जिसकी वजह से वहाँ का अतिक्रमण काढ़ा जा रहा है। हम भी डेवलपमेंट के साथ है। हमने नगर पालिका के आयुक्त से ऐसी मांगनी की है कि हमारे घर तोड़ने से पहले हमको कहीं घर दिया जाए। हम इससे पहले मवाड़ी में गए थे, लेकिन जहाँ पर हमें बहुत सारी परेशानियों का सामना करना पड़े। वहाँ पर हमारे बच्चों को उर्दू स्कूल दूर है, मार्केट दूर है, उनको हर तरह की फैसिलिटी नहीं मिलती है। तो हमने ये निवेदन दिया है कि हमारे जो घरों का मसला है, इसको जो है आयुक्त के ज़रिए हमें अभी जो तात्पुरती लेवल पे घर दिया जाए। और हमने जो है प्रधानमंत्री आवास योजना के तहत अप्लाई भी किया है, तो प्रधानमंत्री आवास योजना के तहत सभी को घर मिलेगा। उस वक्त हम जो हमारा तात्पुरती घर छोड़कर वहाँ पर शिफ्ट हो जाएंगे।